रात्री साधारण नऊ नौ, साडे नऊच्या दरम्यान अनेक मच्छीमारांकडून आपल्याला परप्रांतीय नौकांचं आक्रमण गोळ दरम्यान झालेलं निदर्शनास आलं त्या दृष्टीने लगेच आमची शासनाची गस्ती नौका आणि सागरी सुरक्षेशी निगडी सुरक्षा रक्षक यांचा ताफा घेऊन आपण गण गोळ पावसच्या दरम्यान गस्त केली गस्त करत असताना गस्ती नौका समोरून येत असतील की पाहून या पस्तीस ते चाळीस मलपीच्या नौकांनी आपली नौका घेरण्याचा प्रयत्न केला आणि नौका बंद पाडण्याच्या दृष्टीनं त्यांनी समुद्रामध्ये जाळी दोरी फेकून दिल्यामुळं आपल्या गस्तीनौकेचा फॅन बंद पडल्यामुळं गस्तीनौका जागेवर बंद पडली पण हे सगळं होत असताना त्याच दरम्यान आपल्या नौकेने एका मलफीच्या नौकेचा ताबा घेतलेला होता आणि तो ताबा घेत असताना त्यावरील खलाशांनी थोडंसं अवैध हत्यारा हातामध्ये घेऊन आमच्या कर्मचाऱ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला परंतु कर्मचाऱ्यांनीसुद्धा त्याला तोडीसोड उत्तर देऊन त्या सर्वांना आपल्या ताब्यात घेऊन ही ता बातमी स्थानिक मच्छिमार यांच्यामार्फत सर्व पोचल्या कारणामुळं अर्धा एक तासाच्या कालावधीमध्ये स्थानिक मच्छिमारांनी जवळपास बारा ते पंधरा नौका त्या जागेवरती उपलब्ध करून दिल्या आणि या नौकांचा ता ताफा पाहिल्यामुळं इतर ज्या नौका घेरट्या घालत होत्या बाजूला त्या पळून जाण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आणि या बंद पडलेली आमची नौका आणि मलफीची नौका या दोन्ही नौका टोईंग करून सकाळी पाच वाजता आपण बंदरामध्ये आणलेली आहे त्या नौकेवर मसामानी अंतर्गत आपण दावा दाखल करूच त्या कायद्यानुसार त्याला दंड होईल प्लस माननीय मंत्री महोदय यांनी आता निर्देश दिल्यानुसार त्याच्यावरती आम्ही पोलिस विभागाकडे एफ आय आर दाखल करत आहोत की जेणेकरून बाकीची कारवाई विभाग करेल सदरची नौका ही मलपी बंदरातील कर्नाटकमधील आहे सहभाग होता

या सर्व कारवाईच्या दरम्यान रात्री एस पी साहेबांनी आम्हाला अतिरिक्त पोलीस बळ जे दिलं त्यामुळे आम्ही ते पोलीस बळ वेगळ्या नौकेने पाठवून त्याचासुद्धा आम्हाला या कारवाईमध्ये फायदा झालेला आहे कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे होते त्याच्यावर सध्या सद्यस्थितीत त्या नौकेवरची मासळीची विक्री प्रक्रियेची कारवाई आता दुपारनंतर चालू होईल तदनंतर ता आपल्याला त्यातील डिटेल्स कळतील